आजच्या व्हिडिओमध्ये आपण bakarvadi बनवणार आहोत, तेही अगदी मार्केटसारखी खुसखुशीत. तर त्यासाठी मी इथे मैदा घेतलेली आहे, अर्धा किलोपेक्षा कमीच आहे हा मैदा. त्यामध्ये मी दोन चम्मच बेसन टाकत आहे. बेसन टाकल्यानंतर आता आपल्याला इथे थोडा ओवा टाकायचा आहे. मी ओव्यामध्ये थोडा जिरा मिक्स केलेली आहे, ज्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. आणि याच्यामध्ये आपल्याला हा छान असं मरगळून टाकायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे एक चमचपेक्षा कमीच घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. आणि त्यानंतर आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं आपण या मैद्याला व बेसनला मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे गरम तेल टाकायचं आहे. मी भाजीच्या चमच्याने दोन चमच तेल हा गरम केलेली होती आणि दोन चमच तेल मी इथे टाकलेले आहे. बघू शकता तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच टाकायचं आहे. यामुळे बाकरवड्या छान अशा खुसखुशीत होतात. आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर थंड होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हा छान असं थंड झालेला आहे. आता आपण याला हाताने एकदा मिक्स करून घेऊया. बघू शकता हाताने छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून छान असं घट्ट भिजवून घेऊया. घट्ट म्हणजे आपण ज्या प्रकारे पोळ्यांसाठी कणिक भिजवतो त्यापेक्षाही आपल्याला घट्ट टाईट याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे थोडं थोडं पाणी टाकून याला भिजवून घेणार आहे. एका वेळेस खूप सारा पाणी टाकायचं नाही आहे. आणि काही वेळानंतर बघू शकता मी याचा एक डो तयार करून घेतलेली आहे आणि बघू शकता किती असं छान घट्ट डो तयार करून घेतलेली आहे. याच प्रकारे तुम्हाला डो तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याला बाजूला ठेवूया आणि मसाल्याची तयारी करूया. तर मी येथे मसाल्यांमध्ये एक चमच धने, त्याचबरोबर एक चमच तीळ आणि येथे मी दोन चमच खोबरा घेतलेली आहे, एक चमच खसखस, त्याचबरोबर एक चमच सोप घेतलेली आहे आणि एक चमच जिरा घेतलेली आहे. आता आपल्याला या सर्वांना भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेली होती आणि गरम कढईमध्ये मी आता इथे धने टाकलेली आहे. धने टाकल्यानंतर या धन्यांना थोडं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये सोप टाकायची आहे. सोप टाकल्यानंतर जिरा टाकायचा आहे आणि त्यानंतर या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये खसखस टाकायचं आहे. खसखस टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये तीळ पण टाकून घेऊया. तीळ टाकल्यानंतर अर्धा मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे तडतडचा आवाज येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. तडतडचा आवाज आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खोबरा टाकायचा आहे आणि या खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत म्हणजे डार्क ब्राऊन कलर होईपर्यंत या खोबऱ्याला छान असं भाजून घ्यायचं आहे.
काही वेळानंतर बघू शकता खोबऱ्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे, छान असा डार्क ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या सर्व मसाल्यांना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सर्वांना छान असं थंड होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता सर्व मसाले थंड झालेले आहेत. आता आपण यांना मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया आणि यांना बारीक करून घेऊया. तर मी आता हे सर्व मसाले एका मिक्सरच्या डब्यामध्ये टाकत आहे. बघू शकता तुम्ही सर्व मसाले काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत, म्हणजे लाल मिर्च पावडर टाकून घेऊया आपण. तर लाल मिर्च पावडर मी इथे अर्धा चमचपेक्षा कमीच टाकलेली आहे. त्यानंतर मी मीठ पण इथे अर्धा चमचपेक्षा कमी टाकलेली आहे. आणि आता आपल्याला इथे साखर टाकायची आहे अर्धा चमच. अर्धा चमच मी इथे साखर टाकलेली आहे. आता आपण यांना बारीक करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला दरदरा बारीक करून घ्यायचा आहे, एकदम काही पावडर तयार नाही करायचा आहे, दरदराच ठेवायचा आहे. आता आपण हा मसाला एका वाटीमध्ये काढून घेऊया. बघू शकता आता आपला मसाला पण रेडी झालेला आहे. आता आपण जो मैदा भिजवलेला होता त्याचे गोळे तयार करून घेऊया. तर बघू शकता मैदा आपण हा भिजवलेला होता छान असा घट्ट. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. तर मैदा हा छान असा घट्ट भिजवल्यामुळे हा लवकरच कडक येतो, त्यामुळे आपल्याला याला आणखीन मळावं लागणार आहे. बघू शकता जेव्हा जेव्हा आपल्याला गोळे बनवायचे आहेत तेव्हा तेव्हा असं मळून घ्यायचं आहे छान आणि त्यानंतर याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर आधी आपण याला छान असं मळून याचे गोळे तयार करून घेऊया. तर बघू शकता मी या साईजचे आता याचे चार गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण याची पोळी लाटून घेऊया. लाटाच्या वेळेस आपण आता इथे थोडा सुखं मैदा लावूया, म्हणजे जेणेकरून हे चिपकणार नाही. आणि या प्रकारे आता आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम जाडसरही पोळी नाही करायची आणि एकदम पातळही नाही. जेवढा माझा हा कोरपाट आहे या कोरपाटा एवढी मी याची पोळी लाटून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण इथे चिंचगुळाची चटणी लावून घेऊया. तर ही चिंचगुळाची चटणी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता, मी लिंक देऊन देणार. आता बघू शकता आपल्याला ही चिंचगुळाची चटणी छान अशी या पोळीवर लावून घ्यायची आहे. बघू शकता या प्रकारे छान असं लावून घ्यायची आहे. पूर्ण पोळीला ही चटणी लावून घ्यायची आहे.
बघू शकता छान अशी चटणी लावून घेतलेली आहे. आता चटणी लावून झाल्यानंतर आता आपल्याला इथे मसाला टाकायचा आहे. चटणी आता लावून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये हा मसाला टाकूया. तर मसाला बघू शकता साईडने थोडी जागा सोडून आपल्याला मसाला टाकायचा आहे. बघू शकता थोडं अर्धा अर्धा इंच सोडून आपल्याला हा मसाला टाकायचा आहे. मसाला टाकल्यानंतर या लाटण्याने असं थोडं हे करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला छान असा सेट होणार. बघू शकता या प्रकारे छान असा आपण हा मसाला लावून घेऊया. बघू शकता या मसाल्याला छान असं या पोळीवर सेट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे शेव टाकायची आहे. ही मी बारीकवाली शेव घेतलेली आहे. बघू शकता याच प्रकारे अर्धा अर्धा साईडने इंच सोडायचा आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता आपल्याला या पोळीला फोल्ड करायचं आहे. तर फोल्ड करायच्या वेळी आधी थोडीशी अशी फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर आता या मसाल्यावरून फोल्ड करत न्यायची आहे. बघू शकता. आणि छान असं प्रेस करून घट्ट असं फोल्ड करत न्यायचं आहे, जेणेकरून गॅप राहिली नाही पाहिजे, म्हणजे असं पो आतमधून पोकळ राहिलं नाही पाहिजे, असं आपल्याला याला छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता याला असं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, म्हणजे जेणेकरून हा मसाला वगैरे बाहेर नाही आला पाहिजे, असं प्रेस करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मसाला बाहेर निघत आहे, पण हा मसाला बाहेर निघत नाही, माझ्या हाताला लागलेला मसाला आहे हा पोळीवरून लागत आहे. बघू शकता तुम्ही, बाहेर मसाला अजिबात निघलेला नाही. जी तुम्हाला दिसत आहे ती चटणी आहे, ती चटणी थोडीफार अशी निघणारच. तर बघू शकता या प्रकारे हलक्या हाताने प्रेस करायचा आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हा असं प्रेस करून याचा छान असं गोल आकार द्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे छान असं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे थोड्या वेळ. आतमध्ये अजिबात गॅप राहिली नाही पाहिजे, म्हणजे अजिबात आतमधून पोकळ राहिलं नाही पाहिजे, असं आपल्याला छान याला हे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण याला कापून घेऊया. आता हे बाजूचे तर आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर बघू शकता मी दोन बोटा एवढी ही वडी कापून घेत आहे. बघू शकता या प्रकारे. बघू शकता किती छान असं मसाल्याचे आणि या मैद्याचे लेअर लेअर झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपण याच प्रकारे दोन बोटाच्या अंतरावर ही वडी अशी कापून घेऊया, म्हणजे सर्व वड्यांचे साईज हे सेम होतात.
बघू शकता सर्व वड्या आपण कापून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता किती छान असा आकार आलेला आहे आणि त्याचबरोबर लेअर बघा किती सुंदर झालेले आहेत. आता आपण याच प्रकारे सर्वांना छान असं प्रेस करून घेऊया. बघू शकता असं थोडं हलक्या हाताने प्रेस करायचं, एकदम जोराने प्रेस नाही करायचे आहे. आता बघू शकता सर्व बाकरवड्या बनलेल्या आहेत. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. तर मीडियम ते स्लो गॅसवरतीच फ्राय करायचं आहे, एकदम हाय फ्लेम नाही करायची आहे. हाय फ्लेम जर कराल तर ते कसं जळून जाणार, म्हणून मीडियम ते स्लो गॅसवरतीच फ्राय करायचं आहे. मी तर इथे स्लो गॅसवरतीच यांना फ्राय करत आहे. काही वेळानंतर बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला यांना आणखीन थोड्या वेळ छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि काही वेळाने बघा कलर छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, लाईट ब्राऊन कलर. आता आपल्याला यांना काढून घ्यायचं आहे आणि आपल्या ह्या बाकरवड्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण या सर्व वड्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता ह्या बाकरवड्या एकदम छान अशा रेडी झालेल्या आहेत आणि छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आता आपण यांना थंड होऊ देऊया. थंड झाल्यानंतर बघू शकता काय भारी लुक आलेला आहे, एकदम दुकानासारखे म्हणजे एकदम मार्केटसारख्या ह्या बाकरवड्या रेडी झालेल्या आहेत आणि खूप छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही पण ह्या बाकरवड्या एकदा तरी नक्की बनवून बघा. खूपच सोप्या पद्धतीने मी ते बाकरवड्या कशा बनवायच्या ते सांगितलेले आहेत, एकदा तरी नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.